A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यात चोरीला गेलेला मुद्देमाल व रक्कम फिर्यादीला सन्मानपूर्वक परत. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये सोन्या चांदीचे दागिने व अन्य चोरी झालेल्या 6 गुन्ह्यातील मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला होता. यातील फिर्यादीला सन्मानपूर्वक मुद्देमाल व रक्कम परत करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने दिनांक 31 मे रोजी हिंगोली जिल्हा घटकातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर गुन्ह्यात आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेला मुद्देमाल फिर्यादीस परत करण्याबाबत मोहीम राबविण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान जिल्ह्यातील एकूण 6 गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने व नगदी असे किंमती 3,36,400 रुपये, 43 मोबाईल किंमत 4,68,000 रुपये व 15 वाहने किंमत 13,95,000 रुपये असा एकूण 21,99,400 रुपये मुद्देमाल 31 मे रोजी फिर्यादीस परत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्याचा पदभार घेतल्यानंतर आज पावेतो अशाच प्रकारची मोहीम राबवून एकूण जप्त करण्यात आलेला मुद्देमाल विशेष कार्यक्रमाचे आयोजन करून एकूण 4,24,58,000 रुपये 437 रुपये चा मुद्देमाल फिर्यादी सन्मानपूर्वक परत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा विकास पाटील, पोलीस जमादार प्रेमदास चव्हाण व सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी व मुद्देमाल मोहरील यांनी अथक परिश्रम घेऊन पार पाडले आहे. भविष्यात अशाच प्रकारे मोहीम राबवून जास्तीत जास्त जप्त मुद्देमाल फिर्यादीस परत करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.